नमस्कार. तुकाराम गाथा माझ्या नजरेतून या गाथा हस्तलिखान सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज 26वा अभंग पाहूया. आपल्याला वाटतं देवाकडे जायचं, त्याला मिळवायचं म्हणजे घर सोडावं लागतं, हा संसार सोडावा लागतो, प्रेमाची नाती तोडावी लागतात. पण तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही तर संसारात राहून परमार्थ केला. आम्हाला वैराग्य आलं पण आम्ही संसार सोडला नाही. उलट संसारात राहून आम्ही भगवंत प्राप्ती करून घेतली. त्यांनी भगवंत प्राप्ती कशी करून घेतली हे सांगणारा आजचा हा 26वा अभंग. चला तो अभंग लिहूया आणि त्याचा भावार्थ सुद्धा पाहूया. ऐकाल परी ऐसे नव्हे बाई, न संडासोई या भ्रताराची. या ओवीत लोकांना उद्देशून बोलताना तुकाराम महाराजांनी स्त्री, बाई आणि बायको ही रूपकं वापरली आहेत. ते यातून स्पष्टपणे सांगतात की आम्हाला हे बोलायला सोपं वाटत असेल, ऐकायला नवल वाटत असेल, तरी आमचं वागणं एवढं सहज सोपं नाही. आमचं वागणं म्हणजे तुकाराम महाराजांचं वागणं. ते म्हणतात, आम्ही संसार, पत्नी, जबाबदाऱ्या सोडून पळ काढले नाही. या ओवीत भ्रताराची सोय असा शब्द आला आहे. इथे भ्रताराची सोय म्हणजे फक्त नवरा किंवा नवऱ्याची सोय असा अर्थ नाही, तर त्या संसाराची साथ, कर्तव्य, नाती, त्यांची बांधिलकी, जबाबदाऱ्या असा ब्रॉड व्ह्यू आहे. ते म्हणतात, लोकांना वाटत आहे आम्ही वैरागी आहोत, आम्ही घरादाराकडे लक्ष दिलं नाही, आम्ही जबाबदाऱ्या झुगारल्या, तरी हे तसं नाही, तसं हे अजिबात नाही. आम्ही हे सहजपणे सोडून दिलेलं नाही किंवा आम्ही आमच्या कर्तव्याला पाठ सुद्धा फिरवलेली नाही. तर मग त्यांनी काय केलंय? ते म्हणतात, आम्ही कर्तव्यापासून पळालेलो नाही. मग त्यांनी नेमकं काय केले हे पुढील ओवीत सांगताना ते म्हणतात, नव्हे आराणुक लौकिकापासून आपुले आपण गोविलते. आराणुक म्हणजे सुटका किंवा एखाद्या गोष्टीतून मुक्तता होणं. नव्हे आराणुक लौकिकापासून. ही दुसरी ओवी म्हणजे या अभंगाचा गाभा आहे. या ओवीत ते म्हणतात, आम्ही लौकिकापासून पळून गेलेलो नाही. आम्ही घरदार, समाज, व्यवहार, संसार, जगाला सोडून कुठे अरण्यात लपून बसलेलो नाही. आपण प्रत्येक जणानं स्वतःला या संसारात बांधून घेतलेलं असतं. त्यामध्ये आपण सुद्धा आलो बरं का.
ते म्हणतात आपण प्रत्येक जण बांधलेलो आहोत, ज्यात मी सुद्धा आहे. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात त्या बांधल्या गेलेल्यामध्ये मी सुद्धा आहे. आपुले आपण गोविलते हे सांगताना ते म्हणतात मी सुद्धा तुमच्यासारखाच यात अडकलेलो आहे. पण तुमच्यात आणि माझ्यात फरक काय आहे? तर मी संसारात राहून सुद्धा माझ्या मनाला आवर घातला आहे, इच्छा वासनांवर लगाम घातलेला आहे. आणि शेवटी ते म्हणतात तुका म्हणे मन कराल कठीण, त्या या निवडून मजपाशी. या तिसऱ्या ओवीतून ते समुदायाला आवाहन करत असावेत की जर तुम्ही मन कठीण करू शकलात तर संसारात राहून सुद्धा मोह, लोभ, भीती यांच्यावर विजय मिळवू शकलात तरच हा मार्ग निवडा. कोणता मार्ग? तर परमार्थाचा. संसाराला कंटाळलात म्हणून भावनेच्या भरात दुःखातून पळण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी वैराग्य येऊ देऊ नका. कारण परमार्थ करणं हा एस्केप रूट असू शकत नाही. संसारात राहून भक्ती करणं, परमार्थिक होणं हा मार्ग निवडीचा आहे, धाडसाचा आहे, तो आपल्या सवडीचा नाही. या मार्गामध्ये व्यक्तीचा कस लागतो. म्हणूनच डोळसपणे निवड करा व या आमच्या मार्गावर या. एकूण काय, तर हा अभंग आपल्याला शिकवतो की संसारात राहून परमार्थ शक्य आहे, वैराग्य शक्य आहे, जबाबदाऱ्या निभावताना सुद्धा आत्मसंयमी राहणं शक्य आहे. देवाकडे जाण्यासाठी घर सोडणं आवश्यक नाही, पण मनाला आवर घालणं मात्र आवश्यक आहे, असं सांगणारा हा आजचा अभंग. या गाथा हस्तलिखान सिरीजमध्ये येणाऱ्या प्रत्येक अभंगासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. हे अभंग योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी हे अभंग शेअर करा आणि आमची गाथा हस्तलिखान सिरीज पाहत राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.